पण रणजित कांबळेंनी केलेलं पाप तुम्हाला सांगणार नाही. पाच वर्ष रणजित कांबळेंनी काय काय चुकीचं काम केलं ते तुम्हाला सांगणार नाही. कधी पंकज भोयर बद्दल खोटं सांगतील, तशी समीर कुणावर बद्दल खोटं सांगतील, कधी दादाराव केचे बद्दल खोटं सांगतील, तुम्हाला खोटं सांगून फसवतील. पण तुम्हाला आता आपल्या मोबाईलवर, व्हॉट्सअपवर आपल्याला खोट्या नरेटिव्हवर काम करावं लागणार आहे. सतीश महाजनी म्हटलं माझी नार्को टेस्ट करा, मी सांगतो अनिल देशमुख कुठं कुठं पैसे घेतले, माझी नार्को टेस्ट करा. सचिन वाघेने सांगितलं की सीबीआय जवळ पूर्ण पुरावे आहे की अनिल देशमुखांनी पैसे जमा केले. तो अनिल देशमुख वर्ध्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा प्रचाराला येणार आहे. तुम्ही जर तुमच्या मनातली आग जर तुम्ही काढली नाही, शंभर महिलांनी अडवलं नाही की शंभर कोटीचा हिशोब द्या बंधूंनो, मग भारतीय जनता पार्टीमध्ये खऱ्या अर्थाने पदाधिकारी बनून काही फायदा नाही आहे. सकाळी नऊ वाजता संजय राऊतचं बोलणं झालं, तुमचा मोबाईल, सुषमा अंधारेचं बोलणं झालं का तुमचा मोबाईल निघाला पाहिजे. ही लढाई ही लढाई खोटारडेपणाची लढा खोटारडेपणाची लढाई पुन्हा येणार आहे. पुन्हा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये खोटारडेपणा येणार आहे. कुठला ना कुठलं खोटं बोलणं होणार आहे. कधी पंकज भोयर बद्दल खोटं सांगतील, तशी समीर कुणावर बद्दल खोटं सांगतील, कधी दादाराव केचे बद्दल खोटं सांगतील, तुम्हाला खोटं सांगून फसवतील. पण रणजित कांबळेंनी केलेलं पाप तुम्हाला सांगणार नाही. पाच वर्ष रणजित कांबळेंनी काय काय चुकीचं काम केलं ते तुम्हाला सांगणार नाही. पण तुम्हाला आता आपल्या मोबाईलवर, व्हॉट्सअपवर आपल्याला खोट्या नरेटिव्हवर काम करावं लागणार आहे. रोज माझ्या बहिणींना माझी विनंती, आता केंद्राने राज्यांनी स्वतः भूपेंद्र यादवजी केंद्रीय मंत्री, अश्विनी वैष्णवजी केंद्रीय मंत्री, दोन दोन केंद्रीय मंत्री विदर्भ प्रवासामध्ये आहे, आपले प्रभारी म्हणून निवडणुकी करता आले आहे. मी देवेंद्रजी लक्ष टाकतोय, या व्यासपीठाने लक्ष टाकावं. वर्धा जिल्ह्यामध्ये खोटारडेपणा चालणार नाही. चालू झाला खोटारडेपणा? अरे वर्धा जिल्ह्यात खोटारडेपणा चालू झाला का? तुम्ही खोटारडेपणा थांबवला ना, तुमचे चारही आमदार एक्कावन्न टक्के मतं घेतल्याशिवाय निवडून येणार नाही, एक्कावन्न टक्के मतं घेतल्याशिवाय निवडून येणार नाही.